जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. संभाजीनगरच्या दोघांना शस्त्रासह चोपड्यात अटक. 5 गावठी पिस्तुलासह 10 जिवंत काडतुसे व धारदार कोयता जप्त. तालुक्यातील लासूर सत्रासेन रस्त्यावर गुप्त माहितीच्या अधिकाऱ्यावर आणि ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून 2 जणांना 5 गावठी पिस्तूल, 10 जिवंत काडतूस, धारदार कोयता व मोटारसायकलसह 2 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून दिनांक 28 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता लासूर गावच्या हद्दीत सत्रासन जाणाऱ्या रोडवर येणारे जाणार वाहन थांबवून त्यांची तपासणी करत असताना एका निळ्या रंगाची मोटारसायकलवरील 2 इसमांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे 5 गावठी कट्टे व 10 जिवंत काडतूस आणि धारदार कोयता मिळून आला. मोटारसायकल चालक छत्रपती संभाजीनगर व मागे बसलेला इरफान खान आयुब खान वयवर्ष 23 राहणार नागसेन कॉलनी जिन्सी पोलीस स्टेशनजवळ तालुका जिल्हा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर यांना मुद्देमालासह ताब्यात घेतले असता कसून केलेल्या चौकशीत सदरचे कट्टे हे कोणाकडून व कितीला आणलेत तेव्हा त्यांनी हे सदरचे कट्टे प्रत्येकी 25,000 रुपयाला परमिट येथून आणले असून एक राऊंड काडतूस हे प्रत्येकी 1,000 रुपयाला सुजित सिंग बर्नाला मध्य प्रदेश यांच्याकडून घेतले असल्याची कबुली दिली. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब एकनाथ पाटील यांच्या फिर्यादीवरून आरोपी मोहम्मद लतीफ शेख सलीम वयवर्ष 24 राहणार नारेगाव गल्ली नंबर 4 मानीनगर तालुका जिल्हा औरंगाबाद, इरफान खान अयूब खान वयवर्ष 23 राहणार नागसेन कॉलनी जिन्सी पोलीस स्टेशनजवळ जिल्हा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. तसेच 2,06,940 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सापळा यशस्वीतेसाठी police Naik Shashikant Pardhi, police constable Rahul Randhir, police constable Deepak Shinde, Abhishek Sonawane, Atmaram Ahire यांनी मेहनत घेतली.